नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
जगातील जवळपास 30 देशांचा परदेश दौरा करत असताना तेथील संस्कृती, राहणीमान या सर्वांचाच विचार करताना तिथल्या पर्यावरणाची भुरळ चंदगड तालुक्यातील नांदवडे गावचे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना पडली. त्यामुळे त्यांनी ॲडव्होकेट संतोष मळवीकर फाउंडेशनची स्थापना करत येणाऱ्या 3 वर्षात 1 लाख वृक्षारोपणाचा संकल्प हाती घेतला. या संकल्पाचे तसेच ॲडव्होकेट संतोष मळवीकर फाउंडेशनच्या नामफलकाचा उद्घाटन सोहळा माऊली विद्यालय नांदवडे येथे उत्साहात पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे, काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, भाजप कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर, उबाठा शिवसेना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे, मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले, सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, अंगद जाधवर, पाटणे वनपरिक्षेत्रपाल प्रशांत तावळे, चंदगड वनपरिक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, स्वाभिमानी शेतकरी संघटने जगन्नाथ हुलजी, विद्याधर गुर्बे, राजू रेडेकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई, नांदोडे गावचे सरपंच राजेंद्र कांबळे तसेच ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर प्रेम करणारा त्यांचा मित्रपरिवार व नांदोडे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते माऊली विद्यालय नांदोडच्या परिसरात विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण केलेल्या झाडांचे संगोपन करण्याची जबाबदारी माऊली विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थ्यांच्यावर सोपवण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांनी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचे कौतुक करत त्यांनी हाती घेतलेल्या ह्या 1 लाख वृक्षारोपण मोहिमेला आपण सर्वांनी मदत करणार असल्याचे मत व्यक्त केले. मी आज तागायत 30 देश फिरलो, पण तेथील पर्यावरण, आपल्या भारतातले पर्यावरण यामध्ये मला भरपूर फरक जाणवला. गेल्याच उन्हाळ्यातील आपल्याला चंदगड तालुक्यातील तापमान पाहता भविष्यात याचा फार मोठा धोका दिसून येतो. गेल्याच महिन्यात मी ऑस्ट्रेलियाचा दौरा केला, तेथील पर्यावरणाची माहिती घेतली व संकल्प केला की येणाऱ्या 3 वर्षात 1 लाख वृक्षारोपण आपण करायचे. आंदोलनाच्या माध्यमातून समाजातील बरेच प्रश्न सोडवले, पण त्याचबरोबर वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल देखील सर्वांच्या सहकार्यातून सांभाळण्याचे मत सीएल माझाशी बोलताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी व्यक्त केले.